आज या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव व विश्वस्त महामंडळाच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं पत्रकार परिषदचे पत्रकार परिषद अशा कामासाठी आयोजित केलेली होती की तीस तीन दोन हजार पंचवीस साली नारतोकोट मैदानावरती मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सोलापूर शहरातील दोनशे ते दोनशे ऐंशी मंडळाला मध्यवर्तीच्या वतीनं सर्कुलर दिलेला आहे तीस तारखेला त्याचं मिटिंग त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे तरी न, या आंबेडकर जयंतीचा जल्लोष साजरा करण्यासाठी व सर्व मंडळाला शांतता पद्ध प, शांततेत मिरवणूक काढण्याकामे व डी जे आपल्याला त्याचा आवाज कसा कमी करता येईल मंडळाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जो प्रकार चालू आहे आता सध्याची परिस्थिती बघतल्यात या जयंतीच्या माध्यमातून आपण सर्व मंडळाच्या माध्यमातून आपण सोलापूरकरांमध्ये नवं तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या विचाराचं जयंतीच्या माध्यमातून प्रबोधन आपण करणार आहोत प्रत्येक मंडळाने आपल्या मंडळाच्या वतीनं देगाव साजरे करावेत असं आम्ही त्यांना विनंती केलं आहे का कारण महाराष्ट्रामध्ये भाईचारा असला पाहिजे समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा महामंडळाच्या वतीनं सर्व मंडळाला चांगल्या पद्धतीनं देखावे आणि राष्ट्रपुरुषाचे विचार सर्वांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे जातीवात्याला फाटा देऊन या मिरवणुकीमध्ये दे जास्तीत जास्त कसं प्रबोधन करता येईल आणि लोकांचा बंधुभाव कसा जोपासता येईल ह्याच्यावरतीच मध्यवर्ती महामंडळाचा कार्यक्रम राहणार आहे एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो जय भीम जय भारत